पण महाराज तुकोबाराय कोणालाही संत म्हणत नव्हते. गोड बोलतोय म्हणून संत अजिबात नाही, काही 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 कृत्य केले म्हणून संत अजिबात नाही. महाराज एकदा काय झालं, पंढरपुरामध्ये तुकोबारायांचं आणि देवाचं भांडण जुंपलं भर चौकातच. झालं असं, कुणी एखादा महात्मा असेल, साधू असेल, काहीतरी देवाला मोठा सप्ताह घातला असेल, काहीतरी अर्पण केलं असेल, आणि पांडुरंग परमात्मा तुकोबारायाला म्हटले, महाराज मोठे बाबा आहेत बरं का, मोठे साधू आहेत बरं का, यांनी असं असं केलंय, हे हे दिलंय, म्हणा यांना संत. तुकोबारायांनी बारीक पाहिलं, म्हटले नाही संत नाही म्हणू शकत. देव म्हटले नाही म्हणावं लागेल महाराज तुम्हाला. तुकोबाराय म्हटले नाही म्हणणार. संत कोण आहे देवा तू नाही सांगायचं, ते आम्ही ठरवणार. तुका म्हणे मज कळो येते चाचणी बडबडीची वाणी अथवा सत्य. देव म्हटले महाराज देव आहे बरं का मी देव, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सर्व शक्तिमान सर्व समर्थ जगाचा चालक मालक बा, मी सांगतोय तुम्हाला अमुक अमुक्याला तुम्ही संत म्हणा. तुकोबाराय म्हटले मुळीच म्हणणार नाही. तुकोबाराया तुमचं वाटोळं करून टाकीला. तुकोबाराय म्हटले देवा करीसी ते देवा करी माझे चुके,
देवा करी माझे सुखे,
करीसी ते देवा करी माझे सुखे,
करीसी ते देवा करी माझे सुखे,
मुखे न म्हणे संत परिमित्यासी मुखे न म्हणे संत,
मुखे न म्हणे संत,
महाराज म्हटले देवा तुला काय करायचं ते कर, करीसी ते देवा करी माझे सुखे, परी मी त्यासी मुखे न म्हणे संत, मी संत म्हणणार नाही महाराज. अशी तुकोबाराय देवाचं सुद्धा न ऐकणारे तुकोबाराय. त्यांच्या व्याख्येत त्यांच्या कक्षेत ज्याला संत बसेल त्यालाच महाराज संत म्हणायचे. आणि संत कोणाला म्हणायचं तुम्हाला एक सरळ सांगू का? सरळ खरा संत खरे साधू कोण असतात? मनस्सेकम वचस्सेकम कर्मण्येकम महात्मना. ज्याच्या मनात जे आहे तेच वाणीवर आहे, आणि जे मनात आहे जे वाणीवर आहे तेच कृतीमध्ये आहे, तो महात्मा आहे. आणि दुरात्मा कोण आहे? मनस्यन्नत वचस्यन्नत कर्मण्यन्नत दुरात्मा. मनात एक आहे, बोलतोय दुसरंच आणि वागतोय तिसरंच, तो दुरात्मा आहे. आणखी सरळ सांगू का संत कोणाला म्हणायचं? महाराज पांडुरंगाला आपल्याला जोडून देतो तो संत आहे. लक्षात आलं का? स्वतः अशी लोक जोडतोय तो संत नाही बरं का, तो व्यापारी आहे. व्यापारी असे बरेच व्यापारी हिंडतात बरं का समाजामध्ये. ते काय करतात? स्वतःचा भक्त परिवार जमा करतात, स्वतःशी लोकाला कनेक्ट करतात. साधू नाहीत ते. महाराज देवाशी जोडून देतो तो तो खरा संत. विठाला विठाला तेची संत. संताविषयी महाराजांना प्रचंड आदर, प्रचंड प्रेम. महाराज एरवी तुकोबाराय कोणालाही शाबासकी देत नाही. संतांपुढे नम्र होतात एवढंच नाही, एखादा साधक भगवंताचं साधक चिंतन स्मरण जरी करीत असला ना तरी तुकोबाराय त्याला शाबासकी देतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
आपुले
जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा झालेला आहे तुकोबाराय सांगतात तो धन्य आहे. एरवी कठोर बोलणारे तुकोबाराय, पण एखादा हिताच्या ठिकाणी जागा असेल तुकोबाराय सांगतात तो धन्य आहे, धन्य आहे. महाराज तुकोबारायांची धन्यता मिळवणं एवढी सोपी गोष्ट नाही बरं का. कोणालाही महाराज धन्य म्हणत नाहीत. आपल्या हिताच्या ठिकाणी जाग, हित म्हणजे काय? आपण नाहीत का आपल्या हिताच्या ठिकाणी जागे आहेत ना महाराज? आपण प्रत्येक जण, मला सांगा कोणाला हित कळत नाही बरं? अहो प्रत्येकाला हित कळतं ना हो. प्रत्येक लहान मुलापासून मरायला टेकायला आलेल्या म्हाताऱ्या माणसापर्यंत प्रत्येकाला हित कळतं महाराज, प्रत्येकाला. लोक प्रपंचामध्ये एवढे दक्ष आहेत, एवढे दक्ष आहेत. एक असेच कंजूस पती पत्नी होते बरं का, कंजूस, एवढे कंजूस होते. कंजूस कळतंय ना? चिक्कू, चिगट, कंजूस, ते एवढे कंजूस होते. एकमेकाकडे पाहू नका बरं का, वर पहा. ते एवढे कंजूस होते, मक्खीचूस कंजूस होते. मक्खीचूस कंजूस म्हणजे कळतंय का? तुपामध्ये जर माशी पडली का, तुपामध्ये ती माशी फेकून नाही द्यायची, तुपा नाही फेकून द्यायचं, माशी चोखायची मग फेकून द्यायची. का? माशीला चिकटलेलं तूप वायाला जातंय म्हणून. त्याला म्हणायचं मक्खी चूस कंजूस. असे दोघं नवरा बायको होते बरं का. पूर्वीचा काळ होता, त्या नवऱ्याला काहीतरी बाहेर गावाला कामानिमित्त जायचं होतं. त्यांनी सांगितलं, हे पहा मी बाहेर गावी कामाला जाणार आहे, दिवा जो लावला ना दिवा रात्री झोपायच्या टायमाला विझून टाक, कारण दिवा जर रात्रभर जळत राहिला आपलं खूप रॉकेल जळेल आणि आपल्या प्रपंचाचं खूप मोठं नुकसान होईल. एवढं झोपताना लक्षात ठेवून त्या ठिकाणी असं असं नाही सांगितलं बरं का. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्या नवऱ्याला बाहेरगावी जायचं होतं, त्यांनी सांगितलं हे पहा मी बाहेरगावी जातोय. ते म्हटले जा, काय अडचण नाही. तो बाहेरगावी निघून गेला. निघून गेल्यावर दहा किलोमीटर पुढे गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, काय बायकोला सगळं सांगितलंय आपण, हे ओढू नको, ते ओढू नको, ते झाकून ठेव, ते झाकून ठेव, स्वयंपाक तुझ्या पुरताच कर, जास्त नासधूस करू नको, सगळं सांगितलंय, फक्त झोपताना दिवा विझून झोप हे सांगायचं राहिलंय. आणि दहा किलोमीटरवरून पठ्ठ्या परत मागं आला. आवाज दिला बायकोला, अगं ऐकलं का? काय म्हटली? काय नाही म्हटले, तुला सगळं सांगितलंय, फक्त झोपताना दिवा विझून झोप हे सांगायचं राहिलोय. ती म्हटली काय तुम्ही येडे, काही कळतं का तुम्हाला? अहो मी पण तुमचीच बायको आहे ना म्हटले, विजवायचा सोडून द्या दिवा, मी दिवा लावलाच नाही, अंधारात स्वयंपाक केलाय ना, अंधारात जेवून झोपले. कळायला पाहिजे तुम्हाला काहीतरी. पण ती म्हटली तुम्हाला पण काही कळायला पाहिजे, किती येडे तुम्ही, दहा किलोमीटर गेले, दहा किलोमीटर आले, पायातली चप्पल किती घासली असेल, किती मोठं नुकसान केलंय तुम्ही प्रपंचाचं. ते म्हटलं अगं वेडे, मी पण तुझाच नवरा आहे ना, चप्पल काय पायात नाही घालून आलो म्हटले, डोक्यावर बांधून आणली. <laughs> विठ्ठल विठ्ठल.
महाराज सांगतात, कोण नाही दक्ष करिता संसार, आम्ही हा विचार वमन केला. प्रपंच करत असताना कोण दक्ष नाही, प्रत्येकाला आपोआपलं हित कळतंय. ज्ञानोबाराय सांगतात, दृष्टा दृष्टाची जोडी लागी भांडवल न सुटे कवडी, जेथ सर्वस्वे हानी तेथ कोडी वेचिती गा वेचिती गा. प्रपंचामध्ये हिताविषयी सगळेजण जागे आहेत. मग तुकोबारायांची धन्यता काय सगळ्यालाच भेटली का? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही ज्या हिताविषयी जागे आहोत ना, ते आपल्या देहाच्या हिताविषयी जागे आहोत, शरीराच्या हिताविषयी. आणि शरीराचं हित इथंच राहतं महाराज, बरोबर नाही येत. शरीराचं स्वरूप काय आहे बरं? श्रीमद भगवद्गीता त्या ठिकाणी वर्णन करते, देह म्हणजे काय आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आमचे गुरुवर्य वेदांत वाचस्पती द्वादश दर्शनाचार्य डॉक्टर माणिक शास्त्री मुखेकर बाबा त्या ठिकाणी वर्णन करायचे, शरीर म्हणजे काय आहे. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नापनुवंती महात्मान संसिद्धिम परमांगतः. या श्लोकावरचं ज्ञानोबारायांचं भाष्य जर वाचलं ना, शरीर कशाला म्हणतात ते कळतं बरं का. काय आहे शरीर? ज्ञानोबाराय सांगतात, क्लेश तरुची वाडी, तापत्रयाग्नीची सगडी, जे मृत्यू काकाशी कुरुंडी सांडिली आहे, जे दैन्याचे दुभते महाभया ते वाढविते, सकळ रोगाचे बाणे वाढिले आहे, जे काळाचा खिचौशिटा आशेचा अंगवठा, जन्ममरणाचा ओलिवटा स्वभावे जे, जे भुलीचे भरीव विकल्पाचे ओतीव किंबहुना पेव विंचुवाचे, जे व्याघ्राचे क्षेत्र, जे पन्यांगणीचे मैत्र, जे विषय विज्ञान यंत्र सुपूजित. महाराजा एका एका उपमेवरती एक एक कीर्तन करावं एवढ्या मोठ्याल्या उपमा आहेत. शरीर म्हणजे काय? काळाचा खिचवशिटा, जायाचे ठेवणे, जाया काळाचा खिचवशिटा म्हणजे काय? काळाने खाऊन खाऊन राहिलेलं उष्ट अन्न म्हणजे आपलं शरीर आहे. कोणाला वीस वर्ष झालेत काळाने खाल्लंय, कोणाला तीस वर्ष झालेत, पन्नास वर्ष झाले, सत्तर वर्ष झालेत, आता काय पाच दोन वर्षच आपल्या हातात राहिलेत. म्हणजे आप आपण कोण आहेत? काळाने खाऊन खाऊन राहिलेले उष्ट अन्न म्हणजे आपण आहेत. आणि काय त्या शरीराला लोक जपतात, काय नटतात, काय सजवतात, काय काय त्याचा अभिमान धारण करतात. पण सूक्ष्म दृष्टीने पाहिलं, शरीर म्हणजे काळाचं उष्ट खाऊन राहिलेलं अन्न, एवढं शरीराचं विदारक सत्य आहे. देह काळाचं खाद्य आहे, त्या देहाचं हित इथंच राहतं महाराज.
देह
सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई.
ठाईचे ठाई.
कितीही एकरचा मालक असू द्या महाराज, ज्यावेळी काळ त्या शरीराला न्यायला येतो, बरोबर काही नेता येतं का हो? नाही नाही नाही, काहीच नेता येत नाही महाराज. आपल्या शरीरासाठी जे कमावलंय ते सगळं इथंच राहतं. बरोबर काय जातं? आपण केलेला परमार्थ जातो. प्रपंचातलं किती करा महाराज, ते कामाला येत नाही, बरोबर नाही येत. आणि परमार्थातलं थोडं सुद्धा वायाला जात नाही. नेहाभिक्रमणाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. सप्ताहामध्ये चटाया टाकल्या नाही का, झाडून घेतलं, परमार्थाची सेवा आहे महाराजी. हे जे की इथं जे केल्यानंतर जे पुण्य होतं ना, ते पुण्य कधीच वायाला जात नाही. आणि प्रपंचात किती हिसके खा, ते बरोबर येतच नाही महाराज. म्हणून काय करावं, आपलं वास्तविक जे हित आहे, जे बरोबर येणार आहे, त्याचं माणसानं कर्तव्य धर्मसंग्रह ते अगोदर वाढवावं. हे तर असावंच, पण आपल्या बरोबर जो परमार्थ येईल त्याची पुंजी माणसाने बरोबर ठेवावी. आणि अशा हिताविषयी जो भगवत भक्त जागा झालेला आहे, महाराज सांगतात धन्य माता पिता तयाचिया. का हो तुकोबाराया, हिताविषयी जो भगवत भक्त जागा आहे तो धन्य आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण त्याचे आईबाप धन्य का? याचं कारण सांगताना महाराज वर्णन करतात. हे पहा, एखादा जर भगवत भक्त असेल, त्याचे आईबापाची मोठी उपासना असते, तेव्हा पोटी जन्माला येणारा मुलगा हा हिताविषयी जागा होतो एक. आणि मुलगा हिताविषयी जागा असल्यामुळे त्याचे आईबाप कसेही असले तरी ते धन्यतेला प्राप्त होतात. विठ्ठल विठ्ठल. पहा, भगवान श्री ज्ञानोबारायांच्या जीवनातला प्रसंग आहे. ज्यावेळी ज्ञानोबारायांनी समाधी घेण्याचं ठरवलं, ज्ञानोबारायांच्या समाधीला अनेक त्या ठिकाणी देवदेवता आलेले आहेत. पांडुरंग परमात्मा आले, रुक्मिणी माता आल्या आणि पांडुरंग परमात्मा रुक्मिणी मातेला ज्ञानोबारायांचं वैशिष्ट्य सांगायला लागले. देवो म्हणे रुक्मिणी, हा एकची योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. असं ज्ञानोबारायांचं वर्णन केलं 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 आणि हे वर्णन ऐकून रुक्मिणी मातेला भरता आलं महाराज, उचंबळून आलं. आणि रुक्मिणी माता काय म्हणतात माहिती का? ऐसे ऐकून हरिते प्रेम न समायेती रुक्मिणी ते, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. रुक्मिणी माता म्हणतात ज्ञानोबाराय तर धन्य आहेच, पण ज्या मातेनं ज्ञानोबारायांसारख्या रत्नाला जन्म दिला ती माता धन्य आहे. म्हणून धन्य माता पिता तयाचे या.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता.
आणखी त्या भक्त प्रल्हादाच्या जीवनातला प्रसंग आहे बरं का. त्या हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला लय त्रास दिला महाराज, लय त्रास दिला. त्या हिरण्यकश्यपूने एक ब्रीद काढलं होतं, काय? नाव घेऊन दी देवाचे हे ब्रीद हिरण्यकश्यपूचे. राज्यामध्ये कोणी जर देवाचं नाव घेतलं त्याला डायरेक्ट कडेलोट होता, डायरेक्ट देहांत शिक्षा. आणि पोटीच भगवत भक्त जन्माला आला. प्रल्हादजी म्हणजे महाभागवत भगवत भक्त महाराज, सतत नारायण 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 देवाचं नामस्मरण करायचे. त्या हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला मारण्याचे सगळे उपाय केले महाराज. उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं, कड्यावरून लोटून दिलं, हत्तीच्या पायाखाली टाकलं, जाळात टाकलं, विष दिलं, सगळं केलं, वैतागलं ते, पण प्रल्हादजीला काहीच झालं नाही. देवाने रक्षण केलं महाराज. शेवटी हिरण्यकश्यपू वैतागला. अय सांग म्हटले, कुठे तुझा देव, कुठे? प्रल्हादजी म्हटले कुठे? अहो कुठं नाही ते सांगा.
आमचा देव कसा आहे? एको देव सर्व भूतेषु गूढा सर्व व्यापी सर्व भूतांतरात्मा कर्माध्यक्ष सर्व भूतादिवासा साक्षी चेता केवलो निर्गुणश्च. आमचा देव नाही असं ठिकाण नाही. तो राक्षस म्हटलं त्या समोरच्या खांबामध्ये आहे का? प्रल्हादजी म्हटले का नसणार, त्या खांबामध्ये सुद्धा माझा परमात्मा आहे. त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूने लात मारली खांबाला आणि खांबातून नृसिंह
खंबी नारायण प्रगटला, खंबी नारायण प्रगटला, ए खांबावरी लात मारिली दुर्जाने, खांबावरी लात मारिली दुर्जाने, ए खंबी नारायण प्रगटला, खंबी नारायण प्रगटला.
स्तंभावरी लात मारिली दुर्जन, खांबावरी लात मारिली दुर्जने, स्तंभी नारायण प्रगटले. नृसिंह भगवान मुंडक सिंहाचं आणि शरीर मानवाचं. उग्रम रूपम महाविष्णुम ज्वलंतम सर्वतो मुखम नृसिंहम भीषणम भद्रम मृत्यु मृत्युम नमाम्यहम. असं अकराळ विक्राळ नृसिंह भगवान प्रगट झाले महाराज. आणि तो हिरण्यकश्यपू फाडून टाकला महाराज, चिंधड्या चिंधड्या करून टाकल्या ते हिरण्यकश्यपूच्या. आणि देवाला एवढा राग आला होता, प्रचंड राग आला होता. पण प्रल्हादजीला त्या ठिकाणी समोर पाहिल्याबरोबर उचलून घेतला कडीवरी, भक्त सुखे निवाला. त्या ठिकाणी भगवंताचा राग शांत झाला. प्रल्हादाला त्या ठिकाणी कडेवरती उचलून घेतलं, चोंबाळलं, अंजारलं, गोंजारलं, त्याचे मुके घेतले आणि सांगितलं, बाळा तू माझी भक्ती केलीस, या राक्षसाने तुला एवढा त्रास दिला तरी तू माझं नामस्मरण कधी सोडलं नाही. आज मी प्रसन्न आहे तुझ्यावरती, तुला काय लागतं ते माग माग. त्यावेळी प्रल्हादजी म्हणतात, देवा आम्ही भक्ती तुझी करावी, अविनाशी परमात्म्याची भक्ती करावी आणि जगातल्या विनाशी वस्तू मागून घ्याव्यात. आम्ही काय तुला व्यापारी वाटलो की काय? अरे भक्त हा व्यापारी नसतो, भक्त हा देवासाठीच भक्ती करतो आणि देवाचीच भक्ती करतो, काही मागायचं नाही. नाही बाळा, मी आज तुझ्यावरती प्रसन्न आहे, काय लागतंय ते माग. त्यावेळी प्रल्हादजींनी खूप गोड मागितलं बरं का, लक्षात ठेवा. कदाचित तुम्हा आम्हाला जर देव प्रसन्न झालेच, तसे नाही होणार लवकर, पण झालेच तर देवाकडे काय मागावं? प्रल्हादाकडून शिकावं. प्रल्हादजी म्हणतात, देवा या प्रीतीर विवेकानाम विषयेष्वन पायिनी त्वामनुस्मरत सामे हृदयान माप समर्पतो. देवा, विषयी माणसाचं, कामी माणसाचं जसं विषयावरती प्रेम असतं ना, तसं प्रेम मला तुझ्या चिंतनाविषयी दे. काय मागितलंय वा. त्या ठिकाणी देव म्हणतात, अरे प्रल्हादा, हे तर ही भक्ती आहेच तुझ्याकडे, आणखी काहीतरी माग. त्यावेळी प्रल्हादजी म्हणतात, देवा मग एक दे. देशील ना? हो देणार. मग एक दे. शेजारी बाप रक्ताच्या थारोळ्यात मरून पडला होता.
प्रल्हादजी म्हणतात, देवा मला माहिती आहे तू जगातले सगळे अपराध माफ करतो, सगळे अपराध माफ करशील, पण तुझा भक्त जर दुखावला ना कोणी, भक्त भक्ताला जर त्रास दिला ना, ती तुला सहन होत नाही. जगातले सगळे अपराध माफ करशील, तू जगाचा नियंता आहेस, पण एखाद्या भक्ताला जर ज्याने त्रास दिला ना तर जगाचा नियंता असणारा परमात्मा त्याचं स्वतःवरचं नियंत्रण सुटतं महाराज. देव मग काय करील सांगताच येत नाही. मला माहिती आहे, प्रल्हादजी म्हणतात, देवा तू भक्ता अपराध करणाऱ्याला कधी सोडत नाहीस. माझ्या बापाने फार माझा अपराध केलाय, मला माहिती आहे त्याला तू फार भयंकर शिक्षा देणार, पण देवा ऐक ना, तू म्हणतोस ना माग, मग मला हे दे, माझ्या बापाला तेवढं भक्तापराधातून मुक्त कर. वाह महाराज, बापाविषयी किती ऋणी असावं ना प्रल्हादाकडून शिकावं. हो, एवढा त्रास दिला तरी प्रल्हादजी काय म्हणतात, देवा माझ्या बापाला तेवढं मुक्त कर.